या पक्षाची ही मधुर शीळ सध्या तुम्ही कोकणात ऐकत असाल. पावसाची वर्दी घेऊन येण्यासाठी ओळखला जाणारा हा पक्षी आहे नवरंग म्हणजेच इंडियन पिट्टा. ग्रीष्मातील उकाडा शिगेला पोहोचलेला असताना मान्सूनची वर्दी घेऊन येणारे अनेक पक्षी सह्याद्रीच्या कुशीत आसऱ्याला येतात. हा पक्षी भारतात स्थानिक स्वरूपाचे मायग्रेशन करतो. पिट्टा हा शब्द तेलुगू भाषेतून आलाय, ज्याचा अर्थ लहान पक्षी असा होतो. या पक्षाला मराठीत नवरंग, बहिरा पाखर, बंदी, पाऊसपेव अशी काही स्थानिक नावं आहेत. हा पक्षी हिवाळ्यात दक्षिण भारतात आणि श्रीलंकेत मायग्रेशन करतो, तर पावसाळ्याच्या तोंडावर अगदी हिमालयाच्या पायथ्यापर्यंत प्रजननाकरता जातो. एप्रिल महिन्यात श्रीलंका आणि दक्षिण भारतात मायग्रेशन केलेले नवरंग पक्षी हे सह्याद्रीच्या धारेला धरूनच उत्तरेकडे सरकू लागतात. सध्या या पक्षाचे आगमन रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालंय. जिल्ह्यातील पक्षी निरीक्षक या पक्ष्यांचे छायाचित्र काढत आहेत. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात नवरंग पक्षी हे मुंबई आणि रायगड जिल्ह्यात सरकतील. तिथून गुजरातमध्ये जाऊन प्रजनन करतील. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून मायग्रेशन करणारे नव्वद टक्के नवरंग पक्षी हे गुजरात किंवा त्यावरील भागात प्रजनन करत असले तरी काही पक्षी हे कोकणात देखील घरटी बांधतात. लहान आकाराचा हा पक्षी आपल्या रंगासाठी ओळखला जातो. त्याचे पाय लांब आणि मजबूत असतात. चोच जाड असते. हा पक्षी सहसा दाट झाडी असलेल्या जंगलात जमिनीवर खाद्य शोधताना दिसतो. पालापाचोळ्यामध्ये कीटक शोधताना आढळतो. सकाळी आणि सायंकाळी हा पक्षी आवाज देताना नजरेस पडतो. यामधील नर आणि मादी हे एकसारखेच दिसतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि वन्यजीव संवर्धनावर आधारलेल्या अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी MahaMTBला नक्की फॉलो करा. धन्यवाद.